श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन आज तेवीस नोव्हेंबर भगवंत कल्पनेच्या पलीकडे आहे मनुष्याचा स्वभावच असा असतो की आपल्या कल्पनेत जेवढे येते तेवढेच आपण सत्य मानतो पण आपली कल्पनाच किती संकुचित असते याचा कोणी विचार करत नाही जो कल्पनेच्या पलीकडे आहे जिथे कल्पना थांबते ज्याला कल्पना बांधू शकत नाही त्याला कल्पनेने कसे ओळखता येईल जो ज्ञानाच्या पलीकडे राहिला आहे त्याला माझ्या तोकड्या ज्ञानाने कसे बरे आजमावता येणार माझ्या बुद्धीच्या पलीकडे तो आहे तेव्हा त्याच्या इच्छेनेच त्याचे खरे ज्ञान होणार आहे अविद्या ही अविद्या ती हीच की आपल्या कल्पनेने होणारे ज्ञान हेच खरे मानणे याकरिता श्रद्धा आणि कल्पना यातला फरक ओळखावा खरी श्रद्धा तीच की जी कल्पनेच्या पलीकडे राहते प्रल्हादा इतके आपण नामाला सत्यत्व देत नाही कल्पनेची मजल प्रल्हादाने नाही चालवली कल्पनेच्याही पलीकडच्या गोष्टी जर आपल्या यत्कचित संसारात सुद्धा घडतात तर भगवंत त्या पलकन कल्पनेच्या पलीकडे राहिला असे मानायला काय हरकत आहे सूर्यप्रकाश जसा सर्व ठिकाणी भरलेला असतो त्याप्रमाणे देवळात घरात तीर्थक्षेत्रात सर्व ठिकाणी परमात्मा भरलेला आहे परमात्मा फक्त विद्वानांचा आणि श्रीमंतांचा नसून तो सर्वांचा आहे भगवंत सर्वांचा आहे म्हणूनच सर्वांना तो सुसाध्य असला पाहिजे एखादा मोठा गणिती हिशेब करून करू शकतो परंतु खेडेगावातले अडाणी लोक गणित न शिकताही हिशोब बरोबर करतात आणि त्यांचा व्यवहार बरोबर चालतो तसे विद्वानाला कदाचित भगवंत लवकर प्राप्त होईल पण अडाणी माणसाला देखील तो प्राप्त होऊ शकेलच भगवंताची दृष्टीच अशी आहे की आपल्याला आपले अंतःकरण स्पष्ट दिसते ते जसे असेल त्याप्रमाणे भगवंत आपल्याला जवळ किंवा दूर करतो मनुष्य जन्माला आला की सगळी नाती त्याला येतात त्याचप्रमाणे परमात्मा आनंदरूप आहे असे म्हटले की बाकीचे सर्व गुण त्यामध्ये आले असे समजावेत जसा मारुतीमध्ये दे देवांश होता तसाच तो आपल्यामध्येही आहे त्याने तो फुलविला पण आपण पन झाकून तो विझवून टाकला याला आता काय करावे मामलेदाराला बरोबर असलेल्या शिपायाची भीती वाटत नाही चोराला मात्र त्याच्याबरोबर असलेल्या शिपायाची भीती वाटते त्याचप्रमाणे भगवंत आपल्या पाठीमागे आहे ही जाणीव त्या ज्याला असते त्याला उपाधीची भीती वाटत नाही कारण ती त्याच्याच इच्छेने आली आहे अशी त्याची खात्री पडते का आपण आपले मागले घडलेले सर्व भगवंताला अर्पण करावे मग पुढची जबाबदारी त्याच्यावर पडते जे निश्चित नाही त्याचे नाव कल्पना होय देव आहे असे निश्चंकपणे वाटणे हेच ज्ञान होय धन्यवाद